याने आपलं पहिलं नोटेशन भजन रूपाचा अभंग आपल्यासमोर सादर केलेला आहे. आता बुवांच्या भजनाला मी काय नाव नाही ठेवणार, कारण डबल बारी म्हटल्यानंतर बोला का हो फक्त बुवा, मी जास्त काय बोलूक नव्हते मगाशी, कारण मी ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी थोडे भजन रसिक कमी होते, कारण आज संकष्टी होती, सगळ्यांनी सोडून आता टायमात हजर झाले आहेत. आणि माझ्या गजरात माका अंदाज होतो की म्हटलं आपल्या गजराच्या टायमात येतील, पण एवढं पेटात वडापाव वरणं एवढा वाटला नव्हता, तो वडापाव वरणं पेटलो. बुवा तुमची वडापाव खायत होतास काय माझो काय विषय नव्हतो, पण मंडळातले बुवा जवळजवळ दहा पंधरा वेळा तुमका बोलवलं नाही की समीर कदम बुवा, समीर कदम बुवा, म्हणून मी बोलले की एवढ्या पंधरा दिवस अगोदर येऊन तुम्ही वरती करीत काय होता, तर तुम्ही सांगितलंच वडापाव, म्हणजे इतक्या पंधरा दिवसात वडापाव मिळालो नाही भाऊचो, तो आज मिळालो तो खाल्लास, ठीक हा, मी त्याच्याबद्दल काय म्हणायचंही नाही, पण तो वडापाव सगळा कर्मभूमी माझी असं तुम्ही स्वतः बोललात बुवा. मी एक काय गावातलो शेतकरी माणूस आहे, माका भारी असतं तेव्हा मी येतोय आणि जातोय, पण तुझी कर्मभूमी बुवा विसरली, मग त्या गावदेवीक विसरलंस कसो? नाही माझे फुटले नाही, तुझे चांगले आहे. तुझे आता दात पाडूक झाले, धोंडो बिंडो घेऊन असो वरवण तो आणते आता ऐसून. हो तो टाकल्यावरच घसरलो माझ्या डायरेक्ट बुवा. भांडूप म्हणजे या आमच्या भांडूपमध्येच भजनाची पंढरी आहे बुवा. किती डबल बारी झाले असतील बुवा माझे. तुम्ही तर सांगितलंस की इलो की चालू करीत की नाडंची धरती टाकल्यावरती. बुवा ह्याच भांडूप नगरीत स्वप्नील मेस्त्री बुवानी माझी डबल बारी असताना बुवा ते प्रतिस्पर्धी असताना सुद्धा त्यांनी गाणं वेगळा म्हटला नाही होता बुवा. तर आम्ही आता म्हणान दाखवतोय सुरुवातीत. लहान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग. लहान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग. संदीप पुजारे नाव गाजतंय कोकणच्या भूमीत. संदीप पुजारे नाव गाजतंय कोकणच्या भूमीत. संदीप पुजारे नाव गाजतंय कोकणच्या भूमीत. लहान मूर्ती महान कीर्ती, कॉमेडीचा तो किंग कॉमेडीचा तो किंग संदीप पुजारे नाव गाजतंय कोकणच्या भूमीत. लहान मूर्ती महान कीर्ती कॉमेडीचा तो किंग. महान मूर्ती महान कीर्ती कॉमेडीचा तो किंग. संदीप पुजारे नाव गाजतंय कोकणच्या भूमीत. बस. आणि नाडण नाडण की धरती. मग मी चावले की आ म्हणजे मी गोट्याने खेळा केले. माझा टेकता तर म्हणता जर तू ह्या केलंस तर म्हणता मी तुका दाखवीन. माका बघूची इच्छाच नाही हा तुझा. कोणाक एवढी इच्छा? तू जर पाठी टेकतस तर सांगलंस तर म्हणतं मी दाखवीन. नको बाबा, तुझ्या देहाच्या मनान काय बघणार? हो, तुझ्या देहाची झाली तू वाती तर दाखवू नको, माका अजिबात इच्छा नाही बघण्याची. बुवा या भांडूप नगरीत तुका हळूहळू घेते आणि उद्या जरी बुवा माझी डबल बारी ह्याच भांडूपमध्ये बुवा उत्कर्ष नगर हो ना उत्साही मंडळ सेलेटकर साहेबांच्या इथे डबल बारी आहे. आणि उद्या तर बुवा गुंडू सावंत बुवा म्हणजे ह्याच्यापेक्षा स्टॉक ते लागणार माका माहिती आहे, पण कमी पडण्यासारखो माणूस नाही मी. काय स्टॉकचा तू टेन्शन घेऊ नको रे, तुझ्या ढेंगात ना कधी जाईन तो तुका कळायचा नाही. आणि ढेंगात ना जाताना मान वर केले तर बोमटान मरशी. गोट्या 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 या उद्या नाही सांगणार, या ऐका उद्या. उगाच केस गेले नाही ते बायकोन हात फिरवला म्हणून नाही गेले, घालवले. याच्यात किती जण माका येऊन आता माझे भेटले माझ्यासारखे टकले वर, त्याचा कांडाप काढा म्हणतात त्यांनी. असा म्हटला म्हणजे काय, म्हणजे आमची बायका हात फिरवतात की काय आमच्या टकल्यावर, गँगच तयार झाली आमची. तू माणसात आणि दाताचं म्हणता काय व्यंगन आहे, दाताचं बोललो काय व्यंगन आहे, तुझा म्हणतो व्यंगा टाकल्याचा. पण तुझे दात कशामुळे बुवा हे पहिले असे नाही होते पुढे, तिने लहानपणी आपटी बार खाला चुकान खालान, खाली आपटूचो तो तोंडात खालान, चावल्याबरोबर फुटलो. आणि पुढले तेवढे असे पुढे येले जे सी बी सारखे तात्या विंचू दिसतात. होय. आणि त्या दोन दाताच्या मध्ये एक होल पडलो. त्या आपटी बारातलो एक दगड दोन दाताच्या मधनं बाहेर पडलो. मग तो चहा बी पिताना स्ट्रॉ घालता त्या होलात आणि चहा पिणार. ओके. उद्या बुवा तो दाताडो नाही हा, त्यामुळे ह्या स्टॉक थंय नाही हा. बरोबर ना? ते साहेब असतं तुका वाटलं काय मग हे बुवा आलेले आहेत ते माझेच आहेत, किती संबंध त्यांचे आणि माझे आहेत असा करून त्यांनी पेटी भरला. म्हणजे काय माणसा का तो? तू सांग ना बाबा, माका शंभर रुपये द्यावा, विषय मिटलो. सगळ्यांक आपलेशे कित्याक करतो, त्यांका कितक्याक पडली बारी. हे आलेले आहेत त्यांच्यानी माझे संबंध काय आहेत ते आम्हाला माहिती आहे. त्यांका मग दया इली घे शंभर, आणि त्याका कसा तरी भागवला नाही. ती भारी आहे. मग मी मेलय त्याच्या, कारण तो आधीच सांगलं गेल्या वर्षी घेतलेले ते अजून राहिलं. म्हणजे आता त्याका देऊ नको, गेल्या वर्षी मिळालेले आहेत म्हणजे माका मारून घाल. असून दे बुवा, जेवढे पैसे घेतलंस ना तू, शंभरची घे नोट, दोनशेची घे, नाहीतर पाचशेची घे, त्याच्यावर फोटो माझो. ओके. कारण ह्या बुवा माझ्या भांडूपमध्येच या सगळा भजन दशावतारी नाटक या सगळं विषय जास्तीत जास्त बुवा या मुंबईत पुण्यात जर जास्तीत जास्त कुठे असेल तर माझ्या भांडूप नगरीमध्ये. कारण भांडूप ही भजनाची पंढरी आहे आणि माझं कोकण म्हणजे स्वर्ग आहे.